काय? आपल्या सगळ्यांचे लाडके, आपल्या गावाचे सुपुत्र, आदरणीय भाऊ यांच्या सन्मानासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तथा आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय नाईक साहेब, मंचावर उपस्थित असलेले वसंत भाऊ, प्रवीण भाऊ, आंबेवडगावचे सरपंच बबलू भाऊ, माजी गट शिक्षण अधिकारी जगताप साहेब, संजू भाऊ, भैया, हेमराज दादा, उत्तम भाऊ, आणखी कोण कोण? मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि समोर दत्तू भाऊंना मनापासून शुभेच्छा देण्यासाठी, त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, पंचक्रोशीतून आलेले त्यांचे मित्र, आप्तेष्ट, बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी आपल्या सगळ्यांच्या भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना भावी जीवनासाठी मनापासून शुभेच्छा देतो. बांधवांनो, आज खऱ्या अर्थाने एक वेगळा आनंद दत्तू भाऊंच्या मनामध्ये आहे. जो आनंद त्यांच्या मनामध्ये आहे तो त्यांच्या 10 सेकंदाच्या भाषणामधून आपल्याला पाहायला मिळाला. आणि ही वस्तुस्थिती आहे की नाना भाऊंनी जसं सांगितलं की मान आणि सन्मान याच्यातला जो फरक आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, की एका काबाड कष्ट करणाऱ्या परिवारातल्या एखाद्या मुलाला एक अशा पद्धतीच्या एखाद्या संस्थेने सन्मानित करणं की ज्या गावाचा तो त्यांचा सन्मान नाही, तर ह्या इतक्या दगडावर बसलेल्या अत्यंत कान्याकोपऱ्यातल्या एका छोट्याशा वस्तीतला एखादा असा हिरा निवडणं हे अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून ही किंवा हा सन्मान हा दत्तूभाऊंचा नाही, हा नुसता कोकडीचा नाही, तर हा संपूर्ण तालुक्याचा आणि परिसराचा सन्मान आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मी आज मला आपल्याला या निमित्तानं सांगावंसं वाटतं की मी पहिल्यांदा शिवसेनेमध्ये किंवा पोलीस खात्यातला राजीनामा देऊन या ठिकाणी आलो. आल्यानंतर एक जाणीव नावाची संस्था होती आणि जाणीव नावाच्या संस्थेने मला एक सन्मान केला आणि तो मला वाटतं कोपरगाव का शिर्डी कोपरगावला तो सन्मान मला त्या ठिकाणी मिळाला. मी इतका आनंदित होतो, मला एवढा आनंद झाला होता. माझा जो सन्मान त्या ठिकाणी करण्यात आला, मला वाटतं आम्ही इथून 2-5 लक्झऱ्या घेऊन त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी माझा सन्मान केला आणि त्या सन्मानाला मला वाटतं दत्तूभाऊ सुद्धा साक्षीदार होते. मला असं वाटतं की जेव्हा ही कौतुकाची थाप एखादी संस्था आपल्या पाठीवर ठेवते, आपल्या कर्तव्याची दखल घेते, आपल्या कर्तृत्वाची दखल घेते, त्यावेळेस एक वेगळा आनंद तर असतोच, पण त्या विषयाला एक अनन्य साधारण असं महत्त्व बांधवांना त्या ठिकाणी प्राप्त होतं. ज्या पद्धतीने एखादा मुस्लिम समाजाचा माणूस जर का तो हजला गेला तर त्याची एक वेगळा दर्जा त्याला त्या समाजामध्ये प्राप्त होतो. आमच्या समाजातला, हिंदू समाजातला एखादा माणूस जर का तीर्थक्षेत्राला गेला, काशीला गेला, चारीधाम करून आला, तर त्यांनी आणलेल्या त्या गंगेच्या पाणीला सुद्धा एक वेगळं अनन्य साधारण असं महत्त्व प्राप्त होतं. त्याच पद्धतीने एखादी सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तीला जर का असा एखादा सन्मान झाला तर त्या व्यक्तीला सुद्धा एक अनन्य साधारण असं महत्त्व प्राप्त होतं आणि ते महत्त्व आता मला वाटतं दत्तूभाऊंना प्राप्त झालेलं आहे. एक वेगळ्या पद्धतीचा सन्मान किंवा त्यांच्याकडे पाहण्याचा एक दर्जा आपल्या सगळ्यांचा वेगळा असणार आहे. आणि म्हणून एक अतिशय सुंदर असं काम त्यांचं असल्यामुळे आणि त्या कार्याची दखल या संस्थेने घेतल्यामुळे त्या संस्थेचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो की एक योग्य माणसाची निवड करून आपण दत्तूभाऊंना त्या ठिकाणी जे सन्मानित केलं त्याबद्दल त्या कंपनीचे मनापासून आभार मानत असताना, त्या संस्थेचे आभार मानत असताना दत्तूभाऊंना सुद्धा भावी जीवनासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. कारण बांधवांनो, एखाद्या मोठ्या कंपनीतला अनेक ठिकाणी आम्ही पुरस्कार पाहतो, रतन टाटाजींना भेटतो, मग त्या अमिताभ बच्चनना भेटतो, तेंडुलकरला भेटतो, मंगेशकरांना भेटतो. त्या पुरस्काराचं आम्हाला खूप काही कौतुक वाटत नाही, पण आमच्यातला एखादा तळागाळातला व्यक्ती जेव्हा ह्या विषयापर्यंत पोहोचतो त्यावेळेस निश्चितपणे त्याला एक वेगळ्या पद्धतीचा आनंद असतो. आज दत्तूभाऊ सोडा, पण मला असं वाटतं की हा दत्तूभाऊंच्या परिवाराचा इतिहास या ठिकाणी नानाभाऊंनी सांगितला. खरं म्हणजे वयाच्या 10-12 वर्षाचा असताना आपल्या वडिलांवरचं छत्र हे हरवलेलं असताना एखादा जर का कंट्रोल कोणाचा नसेल घरामध्ये तर विद्यार्थी किंवा तो तरुण एका चुकीच्या दिशेने जातो किंवा त्याची दिशा ही तिला योग्य दिशा सापडत नाही. परंतु 10-12 वर्षाचा असताना त्यांच्या मामांची छाया त्यांच्या अंगावर होती, आईची छाया त्यांच्या अंगावर होती आणि आज एक उत्तम प्रतीचं काम करून कुठल्याही व्यसनाचा डाग न लागू देता आपल्या परिवाराला ह्या स्टेजपर्यंत आणणं, तिघ मुलींना शिकवणं, मुलाला शिकवणं, नोकरीला लावणं आणि जावयांची सुद्धा व्यवस्थितपणे परिस्थिती या ठिकाणी आणणं, हे खरं म्हणजे आपल्या जीवनातलं हे एक यश आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण प्रत्येक व्यक्ती जेव्हा त्याला कुठली संपत्ती विचारली तर त्याच्या करोडोकडे जर का करोडोची संपत्ती असेल त्याला तो महत्त्व देत नाही, पण आपला मुलगा नेमका काय करतोय, आपला मुलगी काय करते, ही खऱ्या अर्थाने त्याची संपत्ती असते. आणि ती संपत्ती मला वाटतं दत्तूभाऊंनी या ठिकाणी कमवलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज बांधवांनो, त्यांच्या संदर्भामध्ये आज जर का आपण पाहिलं तर नुसता दत्तूभाऊ नाही, मला असं वाटतं की या समाजानेच, या समाजाची आजपर्यंतची परिस्थिती आपण जर का पाहिली तर सगळं कष्टाळू जीवन, कष्टमय जीवनामध्ये या समाजाने आपलं आयुष्य पिढ्यानपिढ्या या ठिकाणी घातलेलं आहे. मी असं ऐकलेलं आहे की नुसतं कोकडीच नाही, मला नाईक साहेबांनी सांगितलं किंवा ते आपले तायडे साहेब होते की आम्ही पहिले ठोकरा लागत लागत येत होतो, माहीत नाही काय दुर्दैव होतं, पण हा सगळा समाज मागच्या 100-200 वर्षापूर्वी अनेक समाज जर का आपण पाहिलं तर मी पाहिलंय तिकडे लेवा पाटील गुजर तापीच्या थडीवर जाऊन बसले, परदेशी असतील ते गिरणेच्या थडीवर जाऊन बसले आणि चांगल्या पद्धतीची शेती करून शेतीमध्ये प्रगती केली. पण एकमेव हा बंजारा समाज होता की त्याला नदी किंवा कुठला नाला दिसला नाही तर त्याला फक्त दगडच दिसले आणि त्या दगडांवरच येऊन हा संपूर्ण महाराष्ट्रातला समाज त्या ठिकाणी येऊन बसला. आणि हे मी अनेकदा कारणं विचारली की यांनी असं का केलं, तर यांचा बैलांचा धंदा होता, गुरंढोरांचा धंदा होता आणि ह्या गुराढोरांचे हाल होऊ नयेत, एखाद्या पावसाची जमिनीवर आम्ही जाऊन त्या गुरांचे हाल होऊ नयेत याच्यासाठी तो दगडावर आला आणि त्या दगडाच्या वर आपल्या जनावरांचा, गुराढोरांचा एक अतिशय प्रामाणिकपणे सांभाळ केला. याचा अर्थ असा आहे की त्यांनी स्वतःच्या प्रगतीची किंवा स्वतःच्या जीवनाची पर्वा केली नाही, तर जो त्याचा व्यवसाय आहे त्या व्यवसायाला माझ्या गुरांचा माझ्यापेक्षा जास्त सन्मान झाला पाहिजे, त्याचे हाल होऊ नये म्हणून तो दगडावर येऊन बसला. आज मला सांगताना आनंद होतो की तो दगडावर आलेला हा समाज प्रगतीच्या दिशेने जाऊन आज अतिशय चांगल्या पद्धतीची प्रगती, मला असं वाटतं की आपण जर का प्रत्येक गावामध्ये गेलात तर मला वाटतं एका घराआड एक आमचा मुलगा कुठेतरी चांगल्या पद्धतीची नोकरी करतोय, अशा पद्धतीच्या प्रगतीच्या दिशेने आमचा हा समाज आज जाताना दिसतोय. म्हणून ही जी काही तुम्ही केलेली सेवा आहे, तो दगडावर बसलेला जो समाज आहे त्याला त्याची जाणीव असल्यामुळे खऱ्या अर्थाने बांधवांनो आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रगतीवर आमचे दत्तूभाऊ गेले. मला नानाभाऊंचं भाषण ऐकत असताना असं वाटलं की ते संप्रदायामध्ये बाबा का मामा, म्हणजे वडील का मामा कुठेतरी कीर्तनाला जायचे आणि हरिभक्त परायण दोघी मामा पण आणि म्हणजे साला पण आणि पाहुणा पण, आजा पण आणि मामा पण, सगळेच्या सगळे कीर्तनाला जायचे. नाना भाऊ मला असं वाटतं जर ते जिवंत असते आणि तुमचे भाषण जर का त्यांनी ऐकलं असतं तर त्यांना असंच वाटलं असतं की आम्ही आज बी कुठेतरी कीर्तनाला झाले काय. इतकं सुंदर प्रवचन कीर्तन आपण या ठिकाणी केलं आणि एक चांगल्या पद्धतीची या ठिकाणी सगळ्यांना आपण दत्तूभाऊंचा संपूर्ण परिचय, अख्खा जीवनपट त्यांना त्या ठिकाणी सांगितला. पण माझा तुमच्यावर थोडासा राग आहे की तुम्ही इतके चांगले वक्ते या ठिकाणी आहेत, प्रवक्ते आहेत, वक्ते आहेत, पण आमच्या दत्तूभाऊंपासून इतकी चांगली दोस्ती असताना साधं त्यांना बोलणं शिकवलं नाही. हा राग माझा तुमच्यावर आहे. नाही, त्यांनी शिकवलंच नाही दत्तूभाऊ. का एखादा पैलवान एखाद्याचा गुरु असेल ना, तो त्याला डाव शिकवायचा पण तोड शिकवायचाच नाही. डाव किती बी शिक पण तोड नाही शिकवणार. तसं नाना भाऊनी मला असं वाटतं की केलेलं आहे, तुम्हाला सगळं शिकवलं पण भाषण शिकवलं नाही.
तुमचा राग डोक्यावर ठेवतो माझ्या.
<laughs> हरकत नाही, पण मी देखील तसा होतो. पण हे <clears throat> मला असं वाटतं की जेव्हा प्रॅक्टिकली येतं, मी पहिल्यांदा नगराध्यक्षाला उभा राहिलो, मी कधीच बोललेलो नव्हतो. आपलं आणि राजकारणाचं बिलकुल जमायचंच नाही. मी पोलीस, तिकडे राजकारण, तिकडे टकोरे द्यायचं काम, इकडे हात जोडायचं काम, इतका विरोधाभास होता. आणि अशा वेळेस मला सांगितलं गेलं की तू भाषण कर. आता मी कधीच बोललेलो नाही. अहो म्हटलं साहेब मी बोललेलो नाही. मला तेव्हा उद्धव साहेबांचा कार्यक्रम होता, मी नगराध्यक्षाला होतो, लोकनियुक्त नगराध्यक्षाला होतो. ते म्हणे अरे उमेदवार कोण आहे? म्हटलं मी आहे. म्हणे मग तू बोल. म्हटलं मी बोललेलोच नाही कधी. नाही म्हणे बोल. आता म्हटलं काय बोलावं, पण आपल्या सगळ्यांच्या माहिती करता सांगतो, त्यावेळेचं माझं दत्तूभाऊंसारखं असलेलं 3 मिनिटाच्या भाषणाने मला डायरेक्ट लोकनियुक्त नगराध्यक्ष केलं. तीच परिस्थिती आज आमच्या दत्तूभाऊंची होती की ते 10-20 सेकंद बोलले, पण अगदी सगळ्यांचे मन त्यांनी जिंकून घेतले. त्यांनी बोललेल्या 10-20 सेकंदामध्ये त्यांना काय सांगायचं आहे हे आपल्याला सगळ्यांना कळलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे आपण सगळेजण दत्तूभाऊ आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला मनापासून शुभेच्छा देत असतानाच काही गोष्टी जर का मी नाही बोललो तर मग इथे आल्याचा उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी ज्या काही मागण्या आपल्या सगळ्यांच्या आहेत, जसं आता इथून लोहारा कळमसरा रस्ता आमच्या तावडेजींनी सांगितला, खरं म्हणजे त्यांच्याशी माझं एकदा मला वाटतं बोलणं झालंय, मोसंबीच्या रोप कोणत्या तरी रोपांसाठी नर्सरीवर फक्त एकदा त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. त्या रस्त्याचं त्यांनी सांगितलं.
खरं म्हणजे मी एकदम छोटा माणूस आहे, पण तिकडून जर थोडासा गिरीश भाऊंचा जॅक लावून दिला तर उलट माझ्यापर्यंत रस्ता येऊन जाईल. मंत्री महोदय आहेत, ग्रामविकास मंत्री आहेत, मी इकडून तर सपोर्ट करेलच, पण तिकडून देखील आणखी तुम्ही गिरीश भाऊंशी जर का संपर्क साधला तर मला वाटतं डायरेक्ट रस्ता, शॉर्टकट, कुठेच जायची गरज पडणार नाही. आता तरी दोन तीन ठोकरा लागल्या असतील, भविष्यात एकही ठोकर लागणार नाही. त्याच्यामुळे ती एक तुम्ही जर का व्यवस्था केली तर मी देखील इकडून व्यवस्था करेल. पण आमचा सगळ्यात महत्त्वाचा विषय एक म्हणजे स्मशानभूमीचा रस्ता आणि दुसरा त्या नाल्यावरची फरची, हे दोन विषय माझ्या डोळ्यासमोर आहेत. ते निश्चितपणे काय झालं, या मागच्या 2-3 महिन्यापासून मग ते लोकसभा आचारसंहिता हा सगळा विषय आम्हालाही असं अपेक्षित होतं की 4 जूनला आचारसंहिता संपेल, परंतु पुन्हा त्या विधान परिषदेची आचारसंहिता लागली आणि आता थेट 1 जुलैपर्यंत तुम्हाला मी काहीही देऊ शकणार नाही अशी परिस्थिती आता 1 जुलैपर्यंत आलेली आहे. आणि त्याच्यानंतर फक्त 2 महिने आपल्या हातात असणार आहेत आणि त्या 2 महिन्यामध्ये ट्वेंटी ट्वेंटीच आपल्याला खेळावी लागणार आहे. त्याच्यामुळे निश्चित हे सगळं करत असतानाच जो काही आपला आता इथून मला वाटतं कोकडीपासून कुऱ्हाड रस्ता जो आहे तो कुऱ्हाड रस्त्याला काम चालू आहे, परंतु इथून या आपल्या गावापासून तिथपर्यंत असलेला जो एखाद किलोमीटरचा रस्ता आहे तो देखील आपल्याला पूर्ण कसा करता येईल तो निश्चितपणे प्रयत्न करू. परंतु बांधवांनो, या ठिकाणी मी आपल्याला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी असा संकल्प केलेला आहे की मी संपूर्ण तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारकांकरता मी जवळपास 10-12 कोटी रुपये या संपूर्ण मतदारसंघामध्ये दिलेले आहेत. परंतु आज आपल्याला या निमित्तानं मी सांगतो की माझे 100% जिथे जिथे आमचा हा बंजारा समाजाची गावं किंवा तांडे आहेत त्या प्रत्येक गावामध्ये सेवालाल महाराजांचं देखील स्मारक येणाऱ्या 2 महिन्यामध्ये टाकून आणि खऱ्या अर्थाने या समाजाचे जे ऋण आहे, कारण मी या समाजाचं पाहिलेलं आहे, गेल्या 25 वर्षापासून मी राजकारणात आहे. मागचे 10 वर्ष तात्यासाहेबांना आपण प्रचंड अशी साथ दिली, मला 10 वर्ष साथ दिली, मधले 5 वर्ष माझे गेले, असे 25 वर्ष ह्या समाजाने खंबीरपणे आमच्या संपूर्ण परिवाराच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहिलात. त्याच्यामुळे या समाजाचे जर का मला ऋण फेडायचे असतील, विकास कामं तर होतील, जे जे मागाल ते आपण विकास कामं करू, तो तुमचा अधिकार आहे. परंतु खऱ्या अर्थाने जर का या समाजाची उतराई करायची असेल तर आमचं सगळ्यांचं दैवत सेवालाल महाराजांचे स्मारक या प्रत्येक तांड्यामध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये व्हावे असा एक संकल्प आहे आणि तो निश्चितपणे आपण येणाऱ्या काही महिन्यामध्ये तो पूर्ण करू, अशा पद्धतीची ग्वाही देतो. जास्त वेळ घेणार नाही. मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्या वतीने आदरणीय दत्तूभाऊ आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो. आज त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला, असंच कार्य भविष्यामध्ये गौरवास्पद त्यांच्या हातून घडो, हीच परमेश्वर चरणी, सेवालालजींच्या चरणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय।